नमस्कार. तर H1B व्हिसाच्या $1 लाख फी विरोधात USमधील health care provider, religious groups आणि युनिव्हर्सिटी प्रोफेसर्स यांनी सॅन फ्रान्सिस्को येथील डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये लॉसूट फाईल केली आहे. नवीन नियमानुसार ज्या दुसऱ्या देशातील नागरिकास अमेरिकेत काम करायचं आहे, त्यांना H1B व्हिसासाठी $1 लाख फी भरावी लागणार आहे. आकडेवारीनुसार ॲमेझॉनमध्ये सगळ्यात जास्त H1B visa असलेले कर्मचारी आहे, ज्यांची संख्या जवळपास 10,000च्या आसपास आहे. त्यानंतर TCS, Microsoft, Apple आणि नंतर गुगलचा नंबर लागतो. यात TCS सोडून सर्व अमेरिकी टेक जायंट कंपनी आहेत. सुरुवातीला चर्चा होती की फी अॅन्युअल असेल, पण नंतर US गव्हर्नमेंटकडून हे क्लिअर करण्यात आले की ही फीज अॅन्युअल नसून वन टाइम आहे. याचा फटका नक्कीच USमध्ये काम करणाऱ्या भारतीय व्यक्तीला बसेल. जे लोक USमध्ये काम करून कमावलेले पैसे भारतात पाठवतात, त्या पैशांना रिमिटन्स बोलतात. भारत हा जगात सर्वात जास्त रिमिटन्स कमावणारा देश आहे. लगभग 135 बिलियन US डॉलरच्या आसपास हा नंबर आहे. यामुळे याचा ह्या आकड्यांवर नक्कीच जास्त फरक पडेल. US कंपन्या, हेल्थकेअर सेक्टर यांना भारतीय एम्प्लॉयसाठी लगभग $1 लाख फीज US सरकारला द्यावी लागणार, ज्याने त्यांच्या कामाचे मिसमॅनेजमेंट होणार. त्यात त्यांचे म्हणणे आहे, जर यातून रिलीफ नाही दिला तर USमधील हॉस्पिटल त्यांचे मेडिकल स्टाफ गमावणार, क्लासरूम टीचर गमावणार, चर्च त्यांचे पॅस्टर्स म्हणजे पादरी गमावणार, पादरी म्हणजे चर्चचा मुख्य धर्मोपदेशक, इंडस्ट्रीज त्यांचे लेबर गमावणार, एम्प्लॉय गमावणार. या सर्व कारणांमुळे या फीजची ऑर्डर तात्काळ ब्लॉक करा, असे त्या लॉसूटमध्ये म्हटले आहे. तर आता लक्ष ह्याच गोष्टीकडे आहे की US court याबद्दल काय निर्णय देते. आपल्याला ठाऊक असेल, अमेरिकी राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांच्याकडून भारताला धमकवण्यासाठी सुरुवातीला 25 व ॲडिशनल मिळून एकूण 50% टॅरिफ लावण्यात आले. याचे एकमेव कारण भारत रशियाकडून घेणारे क्रूड ऑइल देण्यात आले. पण यामागचे खरे कारण हे भारत US trade deal सांगण्यात येते. US trade डीलच्या माध्यमातून भारताच्या ॲग्रिकल्चर मार्केटमध्ये एंट्री करू इच्छितो. सुरुवातीला भारतावर 25% टॅरिफ हे 2 ऑगस्ट 2025 व नंतर परत ॲडिशनल 25% टॅरिफ 27 ऑगस्ट 2025 पासून लागू झाले. इंटरेस्टिंग गोष्ट ही की ह्याच ऑगस्ट महिन्यात भारताची अमेरिकेला निर्यात ही मागील वर्षाच्या ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत 9.3 टक्केने वाढली.
यातूनच असे लक्षात येते की donaldtrump यांचा भारताला नडण्याचा डाव चांगलाच फसला आहे. त्यातच रशियाकडून स्वस्त किमतीत घेतलेल्या ऑइलमुळे भारताला 9 ते 10 बिलियन डॉलर्सचा फायदा होत आहे, असे तज्ज्ञांचे मत आहे. भारत व अमेरिका यांचा टोटल ट्रेड हा जवळपास 131 बिलियन US dollar आहे. त्यात भारत अमेरिकेला 86 बिलियनच्या आसपास एक्सपोर्ट करतो. भारताच्या एक्सपोर्टपैकी मोठा भाग ॲग्रिकल्चर प्रोडक्ट आहे. या टॅरिफचा भविष्यात नक्कीच इम्पॅक्ट हा एक्सपोर्टवरती होऊ शकतो. त्यातच पुतीन यांनी भारताला सहकार्य म्हणून भारताच्या ॲग्रिकल्चर वस्तूंना परचेस करण्याची घोषणा केली आहे. तर बघूया या गोष्टीचा काय फरक पडतो. या सर्वांबद्दल येणारी अपडेट आम्ही नक्कीच आपल्याला कळवू. धन्यवाद.